Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, मातीचा दिवासुद्धा रात्रभर अंधाराशी लढतो, मग तू तर स्वामी भक्त आहेस, मग अडचणींना कशाला घाबरतोस? भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा व असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो व आजचा व येणारे सर्व दिवस आनंदात जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला स्वामींच्या आशीर्वादाने आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, जी लोक इतरांच्या आयुष्यात सारखे सारखं काय चालू आहे ते डोकावून डोकावून पाहणाऱ्या लोकांच्या स्वतःच्या आयुष्यात काहीच चांगले होत नसते, कारण अशी लोकं अशा गोष्टीमध्ये जास्त वेळ वाया घालवतात. जी लोकं खरोखर मेहनत करत असतात त्यांना इतरांकडे बघण्यासाठी किंवा त्यांच्या आयुष्यात लुडबुड करणाऱ्यांसाठी वेळच मिळत नाही आणि ती लोकं आयुष्यात खूप यश मिळवतात, खूप यश असे प्राप्त करतात व आपल्या आयुष्यात खूप आनंदी राहतात, कारण ते फक्त आपल्या कामाशी काम ठेवतात आणि आपले जीवन आनंदात व सुखी जगतात. स्वामी म्हणतात, कमी बोलणारा माणूस कधीच अडचणीत येत नाही, कधीच त्याच्यावर संकट येत नाही. जी व्यक्ती कमी बोलते तिच्यापर्यंत संकट कधीच येणार नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल ते सांगल्या जात नाही. आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेले नाही, ते फक्त आयुष्य मिळाले आहे. आता त्यात तुम्हाला चांगलं बनायचं आहे की वाईट ते आपल्या हातात आहे. प्रयत्न करताना पराभवाची शक्यता असते, पण प्रयत्न केले नाही तर पराभव 100% हा होतोच. जे काम करायला तुम्हाला आवडते ते काम करा, मन लावून काम करा. तुमची बुद्धी तुम्हाला पैसा मिळवून देणार, मार्ग आपोआप तुम्हाला मिळेल. चार लोक काय म्हणतील हा विचार फक्त त्या चार लोकांनाच करू द्या, कारण कोणी आपलं घर चालवायला येणार नाही. भरोसा ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळ आल्यानंतरच आपल्याला मिळत असते. आपला स्वभाव आणि आपले विचार चांगले ठेवायला शिका, कारण DP आणि स्टेटस तर सर्वच चांगले ठेवतात. जीवनात माणूस दोन्ही गोष्टीमध्ये लाचार आहे, कारण मनुष्य दुःखापासून तो लांब जाऊ शकत नाही आणि सुख तर विकत घेऊ शकत नाही. तुमचा संघर्ष फक्त तुम्हालाच करायचा आहे, कारण लोक फक्त आता निकालच पाहतात, तुमचा संघर्ष नाही. जीवनात संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, संघर्ष करणाऱ्या व्यक्तीला महत्त्व आहे. व्यवसायाला, आपल्या कामाला यशस्वी करण्यासाठी कोणतेही काम करण्याची तयारी ठेवा.
जिथे तुम्हाला लाज वाटली तेथे तुम्ही संपलात म्हणून समजा. लोकांना चेष्टा करू द्या, ते त्यासाठीच आहेत. आपण आपल्या कामातून त्या चेष्टेला उत्तर द्या. जी व्यक्ती आपली नसते तिच्यावर कधीही हक्क दाखवू नका, कारण जी आपल्याला समजून घेऊ शकत नाही तिला आपले कधीही दुःख सांगू नका. ही गोष्ट लक्षात ठेवा. पैसा नसलेल्या माणसापेक्षा ज्या व्यक्तीजवळ स्वप्नच नाहीत तो जास्त गरीब आहे. आपल्या दोषावरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असतात, फक्त शोधण्याची गरज असते. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसू नका, तर तुमचा वर्तमानसुद्धा खराब होईल. जर तुम्ही तुम्हाला कोणी मदत करेल या आशेवर जर तुम्ही आज राहिलात तर तुमचा वर्तमान खराब तर होईलच, पण त्यासोबत तुमचे भविष्यसुद्धा खराब होईल. आयुष्य अवघड होऊन बसेल. तुम्ही कोण आहात हे स्वतःजवळील क्षमतेने जगाला दाखवून द्या, तरच जग तुम्हाला ओळखेल. आयुष्यात कधी कुठल्याही गोष्टीचा गर्व झाला, एक चक्कर स्मशानभूमीत मारून या. मोठे मोठे लोक तुम्हाला राख झालेले दिसतील. आपण फुंकर मारून दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही, कारण ज्याचे कर्तृत्व दरवळते त्याला कोणीही विझवू शकत नाही. नकारात्मक लोक हे कचऱ्याच्या गाडीसारखे असतात. ते त्यांच्या डोक्यातील नकारात्मक कचरा हा नेहमी दुसऱ्यांच्या डोक्यात टाकत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा. स्वामी म्हणतात, अशी लोक तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करून तुम्हाला नकारात्मक शक्तीने पूर्णपणे व्यापून टाकतात. श्री स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.